हे सगळे पवार खानदान एकच आहे.
असं असं का म्हणतात?
आता काय हे काय माहितीये काय, हे मगरीचे आसू आहेत.
कबूल करायलाच पाहिजे. चूक ही चूक प्रत्येकाने कबूल करायला पाहिजे.
तसं दोघंही जण काय वर्थ नाहीयेत, हा पण वर्थ नाही आणि ती पण वर्थ नाहीये. बहीण भावंडच मिळून भांडण करतायत तर उपयोग काय? आधी राष्ट्र
आता काय हे काय माहितीये काय, हे मगरीचे आसू आहेत.
त्यांनी माफी मागायची चक्क की मी चुकलो आहे.
लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघाचा निकाल अत्यंत महत्वाचा लागला. बारामती मतदारसंघात पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली होती. या लढतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत झाली आणि या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या Ajit Pawar यांनी बहिणीविरोधात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिल्याने चूक झाल्याचं म्हटलंय. मात्र अजित पवारांच्या या वक्तव्याबाबत जनतेला काय वाटतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. Ajit Pawar यांनी सुप्रिया सुळेंची माफी मागितली आहे का? तर सुप्रिया सुळे समोर सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली होती आणि त्यांचा पराभव झाला, तर त्यांनी चूक कबूल केली आहे उमेदवारी देऊन, तुम्हाला कसं वाटतंय इकडे?
हा. हम्म. नाही, बरोबर, एकामेकाची चूक एकामेकाने कबूल केली पाहिजे आणि कबूल करण्यात मोठेपणा आहे बरं का. त्याच्यामध्ये त्यांचं सार्थक एकामेकाच्या विचाराशी जुळतं एवढं एकत्र लहानाची मोठी झाली आणि त्याच्यामुळे एकत्र असताना सुद्धा जर चूक घडली असेल तर मान्य करणे ही एक हे आहे.
म्हणजे तुम्ही अजित पवारांच्या वक्तव्याला पाठिंबा
हो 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 आणि कबूल करायलाच पाहिजे. चूक ही चूक प्रत्येकाने कबूल करायला पाहिजे.
हा, तिच्या समोर तिला उभी करायला नाही पाहिजे होती, खरोखरच नाही करायला पाहिजे होती ना. आता काय हे काय माहितीये काय, हे मगरीचे आसू आहेत, समजलं ना. चूक करावीच का? ते का आमच्यासारखे सामान्य माणूस आहेत का चुकायला? आज तुम्ही जबाबदार माणूस आहे ना. हा, आणि नंतर आता तुम्ही जर चुका मागायला लागले तर सामान्य माणसाने काय करायचं?
हा राजकारणाचा हे आहे, विषय आहे.
हा,
ते दोघांचं आता उभं राहणं प्रत्येक कुणीही उभं राहू शकतं ना, असं माझं मत आहे. त्याला वाटलं दोघांचं बहीण आहे म्हणून असं नाही, राजकारण आहे राजकारण.
त्यांनी चूक अगोदर कबूल केली असती तर
तर आता बरं झालं असतं, तर मग ते उभं राहिलं नसतं तर मजा आली नसती, आपल्याला विषय मिळाला नसता.
काय वाटतं तुम्हाला, अगोदर चूक कबूल केली असती तर?
बरोबर आहे ना. हा?
बाकी काय बरं आहे, नुसतं नावाला रे. आता आता का शेवट हे घ्यायचं आणि सांगायचं, परत त्याला तिथे जायचं सुद्धा असेल, असं सुद्धा असेल.
अगदी बरोबर आहे, चूक केली त्यांनी, प्रश्नच नाही.
चूक केली, तुम्हाला बरोबर वाटतंय?
हो हो, बरोबर आहे, बरं त्यांनी त्यांनी माफी मागायची चक्क की मी चुकलो आहे, हा, दुसरं काही नाही.
काय सांगाल एकंदरीत तुमचं मत? माफी मागितली सुद्धा
हा ठीक आहे, ओके ओके, परफेक्ट.
नाही, ते बहिणीच्या विरोधात असं काही नाही आहे. जर ते स्वतः उभे राहिले असते ना, खूप चांगलं झालं असतं. अजित पवारांनी खूप पुण्यामध्ये आणि इतरही खूप चांगली कामं केलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून काय सांगा? आणि खूप राजकारण घाणेरडा चाललेला आहे, आलं लक्षात? आणि ह्या जरांगेच्या पाठीमागे मोठे तेच आहेत. ओके,
काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
ठीक आहे. तुम्हाला काय म्हणायचं?
ते बरोबर बोलल्या त्या की राजकारणात असे स- आपल्या सुप्रिया सुळेपेक्षा यांनीच बरोबर हे केलेलं आहे. अजित दादा, हा, अजित दादांनी पुण्यात पण भरपूर केलंय.
खूप चांगलं केलेलं आहे काम, खूप चांगलं केलेलं आहे. त्याच्यामुळे आपली ही युती आहे शिवसेना आणि ह्यांची, हीच कायम राखली पाहिजे आणि मोदींना हंड्रेड अँड वन पर्सेंट दिलं पाहिजे यंदा ह्या लोकसभेत पण.
हा, बरोबर बोलला. असे अजित दादांनी पुण्यात खूप चांगलं हे केलंय व्यवस्थित सगळं.
आडकाठी एकच कारण आहे, ते म्हणजे सगळ्यांनी ओळखलेलं आहे आणि ओळखावं.
हा, मोदी करतात पण व्यवस्थित. सगळे बोलतात मोदींच्या नावाने, पण नाही, मोदी व्यवस्थित डोकं चालू.
खूप छान केलंय देवेंद्र फडणवीसांनी पण छान केलंय. देवेंद्र फडणवीस हे एक नंबर आहे आपल्या देशासाठी. आणि
आपला आता राजकारणाचा तो म्हणजे पवार विरुद्ध सुप्रिया सुळे.
हा पवार ते तर सांगितलं, Ajit Pawar एक नंबर.
Ajit दादा, अजित दादा एक नंबर.
तो उनकी राजनीति के लिए कर रहे हैं, अपना अधिकार चाहिए उसके लिए लड़ रहे हैं बस. Ajit Pawar कुछ भी नहीं, उनका सिद्धांत नहीं, कोई भी नहीं है, अधिकार चाहिए उनको, वो अधिकार के लिए लड़ रहे हैं बस. और जो ईमानदार होते तो सिर्फ अजित पवार के जो अपने पवार थे ना, Sharad Pawar के साथ रहते थे, राजनीति करते थे, वो छोड़ के आज जाके अजित पवार के जो उनको पहले भी दो बार चीफ मिनिस्टर बनना था, अभी बनने के लिए कोशिश किया. सब नाटक कर रहे हैं बस राजनीति में.
जो ये जो उन्होंने अपनी चूक कबूल किया, पहले किया होता तो अच्छा था.
वो तो नाटक करते हैं बस, अपना खेल खेलने के लिए राजनीति में नाटक करते हैं बस, कुछ भी नहीं है. और राजनीति में नाटक करते हैं वो, वो पर Ajit Pawar है ना, जो Sharad Pawar के साथ रहते तो अच्छा था, फ्यूचर था उनके लिए. आज शिवसेना Sharad Pawar सब साथ में है, आज कम कल जो फ्यूचर आएगा वो बढ़ेगा. अभी इनके साथ गए, फंस गए अपने आप में.
तसं दोघंही जण काय वर्थ नाहीयेत, आपण वर्थ नाही आणि ती पण वर्थ नाहीये. बहीण भावंडच मिळून भांडण करतायत तर उपयोग काय? आधी राष्ट्रवादीतच होते आणि आता स्प्लिट होऊन सगळी या गोष्टी करतात. आमचं सर्वसामान्यांच्या जीवनावर ह्याचा वाईटच परिणाम असणार आहे यांच्या राजकारणाने.
तर अजित पवार यांच्या माझी चूक झाली या वक्तव्याबाबत आपण जनतेची मतं जाणून घेतली. जनतेने अजित पवारांच्या बाजूने दुमत व्यक्त केली आहे. त्यानुसार अजित पवारांनी चूक कबूल केली हे अत्यंत महत्वाचं केलं, तर दुसऱ्या बाजूने केवळ हे राजकारण होत असल्याचं वक्तव्य सुद्धा जनतेने केलंय. मात्र तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा, आमचं Facebook page, Insta page, Twitter page like करा, My Mahanagar Live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.